आज आपण बनवतोय मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्यासाठी मी एक जोडी मेथी चांगली निवडून स्वच्छ धुवून घेतली, ती आता बारीक करणार आहे. लसूण घेतले 10-12 कुड्या, मिरच्या 6-7 घेतले. तुम्हाला पाहिजे तर कमी जास्त घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकताय मी मेथी धुवून बारीक चिरून घेतली, लसूण 10-12 पाकळ्या आणि मिरच्या 5-6 बारीक करून घेतले, थोडं ठेचून घेतले. आणि ही मूग डाळ मी एक 10 मिनटं भिजवून घेतली. तर बघा कढईमध्ये मी तेल घेतले. आता तेल तापले, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकूया. जिरे टाकायचे नाहीत. मोहरी तडतडली की आता लसूण आणि मिरची टाकूया. लसूण भाजली, आता त्यामध्ये हळद टाकूया थोडी. भिजवलेली डाळ, मुगाची डाळ घेतली मी, तुम्ही तूर डाळ पण घेऊ शकता. अर्धी वाटी डाळ घेतली मुगाची. जर परतून घ्यायची. आता त्यामध्ये आपण भाजी घालूया. एक मिनिटभर परतून घ्यायची. एक मिनिटभर परतले डाळ, आता मी ह्यामध्ये भाजी घालते. भाजी हलवत राहायचं एक 2 मिनटं, चांगली परतून घ्यायची ती भाजी तेलात. गॅस मिडियम ठेवायचा, मिडियम फ्लेमवरच भाजी परतवायची आहे. 2 मिनटं मी परतली भाजी चांगली अशी झाली. लगेच मीठ नाही घालायचं, कारण आता शिजून भाजी कमी होती, मीठ शेवटी घालायचं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्याच्यावर ताट ठेवायचं, त्यावर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे त्या पाण्याची वाफ होऊन खाली पडते कढईत, त्यावर भाजी शिजून निघते. एक्स्ट्राच पाणी घालायची गरज नाही आणि त्यामुळं तुमची भाजी लागत पण नाही खाली. आणि तुम्हाला थोडं पाणी लागलंच नंतर तर हेच पाणी तुम्ही भाजीत घालू शकता. मिनटं झालेली आहेत बघा, पण भाजी उघडून बघूया शिजली काय.
थोडीशी कच्ची आहे अजून. आता यामध्ये मीठ घालूया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला मीठ. एकदा हलवून घेऊया. तर यामध्ये तुम्ही शेंगदाणा घालू, शेंगदाण्याचे कूट घालू शकताय. एक 3 चमचे घातले शेंगदाण्याचं कूट. एक 2 मिनटं झाकून ठेवूया. तर आता आपण बघूया भाजी शिजली काय. हे बघा, भाजी झाली, चांगली शिजली. भाजी आता तयार आहे आपली. तर झाकून ठेवूया 2 मिनटं. भाजी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.